मीठे रस से भरियोडी राधा राणी लागे, तिचे दोन बच्चे पण लागे. म्हणे जमुना जीरो खारो खारो पाणी लागे. बघा, हे राधाचे पिल्लं आणि इकडे राधा आहे. आणि आजचा टॉपिक आहे मित्रांनो आपला बाहेरून राज्यातून, बाहेरून गावातून, बाहेरच्या व्यापाऱ्याकडून शेळी आणल्यानंतर आपल्या वातावरणात सेट कशी करायची. चला तर मित्रांनो, आज तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सगळं काही सांगतो की बाहेरून राज्यातून आलेली शेळी, बाहेरून गावातून आलेली शेळी आणि कुठूनही तुम्ही नवीन शेळी खरेदी केलेली असेल तर तिला आपल्या वातावरणात सेट कसं करायचं. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम नवीन शेळी घेताना अशाच राज्यातून घ्यायची किंवा अशाच ठिकाणाहून घ्यायची जी की ती आपल्या वातावरणात सेट होईल. म्हणजे काय, तुम्ही लगेच एकदम पावसाळ्यात राहणारी शेळी एकदम उन्हाळ्याच्या वातावरणात सेट करू शकत नाही. म्हणजे काय, तुम्ही कोकणातली शेळी जर इकडं धुळे साईड खानदेश भागात सेट करायला गेले तर थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा खानदेश भागातली शेळी कोकणात घेऊन गेले तर तिकडं थोडासा प्रॉब्लेम तिला होऊ शकतो. तर घेत्यावेळी शक्यतो सुरुवात जर करायची असेल तर तुम्हाला आपल्या स्वतःच्या वातावरणातल्या आजूबाजूच्या शेळ्या घेतल्या तर कधीही चांगल्या राहतात. पण आता तुम्ही घेतलेल्या आहे ऑलरेडी, खानदेशहून आणल्या, गुजरातून आणल्या किंवा राजस्थानहून ऑर्डर केल्या, शक्यतो मित्रांनो सर्वात प्रथम शेळ्या कधीच ऑर्डर करून घ्यायच्या नाही. स्वतः जायचं आणि स्वतः शेळी घेऊन यायची. कधीच ऑनलाईन कोणाला पैसे पाठवायचे नाही, कारण या धंद्यामध्ये ती फसवणूक खूप मोठ्या प्रमाणात होते. तर ती गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची की फसवणूक होऊ नये म्हणून तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की बाबा पैसे ते मी काय आधी पाठवत नाही, मी तिथे येतो आणि शेळी घेऊन येतो, बस असं करायचं. कारण ऑनलाईन खूप मोठी रिस्क असते मित्रांनो, पैसे घेऊन टाकी त्या लोकं आणि शेळ्या पाठवत नाही. चला तर मग मित्रांनो, दुसरी गोष्ट झाली, बाहेरून राज्यातून, देशातून, म्हणजे देशातून म्हणतो मी, कुठूनही शेळी आणली तिला सेट कसं करायचं. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम सेट करण्यापूर्वी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आपण ज्या वातावरणातून शेळी आणतोय किंवा आपल्याला जे शेळीपालन करायचं आहे तशी शेळी आपण निवडावी. म्हणजे काय, तुम्हाला जर बंदिस्त करायची असली तर शक्यतो थोडीफार खराब बी असली तर बंदिस्त फार्ममधली शेळी घ्यायची, आपल्याकडे आल्यानंतर बरोबर सुधारते. पण थोडं शरीर यष्टी अंगकाठी पाहून आणि त्या दोन्ही तिन्ही गोष्टी बघून तिचं घ्यायचं असतं. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट ती म्हणजे बिमार शेळी कधीच घ्यायची नाही. कारण बिमार शेळी जर आणली, एवढ्या महागाची शेळी घेतो आणि पुन्हा आपल्या घरी येऊन जर तिला खर्च करावा लागत असेल तर ते शेळीपालन कधी पुरायचं आपल्याला. तर या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवायच्या. त्याच्यानंतर आणखी गोष्टी काय, तर बघा मित्रांनो, बंदिस्तमध्ये बंदिस्तच्या घ्यायच्या, फिरस्ती करायच्या असल्या तर बंदिस्तच्या चालत्या, काही अडचण नाही. एका 8-1 दिवस थोडे चारा खाण्यासाठी प्रॉब्लेम देत्या बंदिस्तच्या शेळ्या फिरस्तीमध्ये, पण एकदा का बंदिस्त फिरस्तीची सवय लागली तर त्या शेळ्या खूप भारी सुधारतात आणि अंगकाठीला खूप चांगल्या राहतात. तर बघायचं, शक्यतो तुम्हाला बंदिस्त करायचं असलं तर बंदिस्तच्या घ्यायच्या, फिरस्ती करायचं असलं तर फिरस्तीच्या. त्याच्यानंतर मित्रांनो आणखी एक गोष्ट, आता तुम्हाला शेळ्या बंदिस्त करायच्या किंवा फिरस्ती करायच्या कशाही करा, पण सर्वप्रथम बघायचं तिचा त्या ठिकाणी, म्हणजे मी जिथून आणली त्या ठिकाणी तिचा चारा कसा होता. म्हणजे काय हो, बघा, शेळीची दावण बदलली, जनावराची दावण बदलली की तिला थोडं खाण्यासाठी ती तकलीफ देणारच आपल्याला. आपल्या शेजारच्याची गाय बकरी जरी आपल्या घरी आणून बांधली तरी पण ती खाण्यासाठी प्रॉब्लेम देते, चारा खाण्यासाठी प्रॉब्लेम देते. तर आपण तर 200-500 किलोमीटरवरून शिळी आणतोय डायरेक्ट, तर ती तर 100% तुम्हाला खानपानमध्ये प्रॉब्लेम देणार म्हणजे देणार. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की तिकडं तिचा चारा काय होता त्या भागामध्ये, तो चारा शक्यतो सुरुवातीला तिला एक 50% चारा तो तिला प्रोव्हाइड करायचा आणि 50% आपल्याकडला तिला सवय लावायची. भुकेपोटी आपल्या चारा द्यायचा आणि संध्याकाळी समजा थोडा आपल्याकडला चारा खाल्ला का मग तिला त्या भागातला चारा द्यायचा. म्हणजे तिला दोन्हीही मेंटेन झालं पाहिजे, आपल्या चाऱ्याची सवय लागते आणि दमादमानं आपल्या साईडचा चारा वाढत चालायचा आणि त्या साईडचा चारा कमी करायचा. त्याच्यानंतर शेळी सुरुवातीला घरी आणल्यानंतर तिला मित्रांनो कसल्याही प्रकारचं खूप जास्त दाणे वगैरे देऊ नये किंवा काय, कारण ते पचन झाले पाहिजे. तिला थोडंसं उपाशी राहू द्या एक दिवसभर. तिला समजा थोडं थोडं खाल्लं तरी चालतं. खूप जास्त गाबागाबा जर तिनं खाल्लं तर पोटामध्ये बुळकांडी लागण्याचे परिणाम होऊ शकते किंवा गाभण शेळी असली तर ती गाभडण्याचे परिणाम होऊ शकतात. तर त्या गोष्टीवर नेहमी लक्ष ठेवायचं. एकदम असं नॉर्मल नॉर्मल तिला खाद्य द्यायचं आहे, जेणेकरून ती तिचं पोट भागेल, बस एवढंच तिला खाद्य द्यायचं आहे सुरुवातीला. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल की शेळीला गुळपाणी पाजावे, जेणेकरून शेळीला तकवा येईल, शेळीमध्ये ताकद येईल, शेळी खूप भारी होईल, असं तसं. पण मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, ही गोष्ट तुम्हाला कोणीही सांगणार नाही. जर शेळीला प्रवासामध्ये जर ताप वगैरे आलेला असेल तर तापीमध्ये किंवा कोणत्याही दुखणात गुळपाणी देऊ नये, कारण गुळपाणी दिल्यानंतर ताप ही वाढत असते आणि ताप का वाढली मग विचारूच नका, भरपूर अशी कुबदे या शेळीपालनात होत असतात. त्याच्यापेक्षा सुरुवातीला 1-2 दिवस तिला बघायचं ताप वगैरे तर नाही ना, ताप वगैरे नसला तेव्हाच तिला गुळपाणी द्यायचं. तुम्ही गुळपाण्याऐवजी मिनरल मिक्सचर, मल्टीस्टार सारखे घटक तुम्ही देऊ शकता, ते तुम्हाला चांगले राहील. पण गुळपाणी थोडंसं डेंजरस राहतं काही काही वेळा, तर तेवढं बघून घ्यायचं आहे. एकदम गुळपाणी कधीच शेळ्यांना द्यायचं नाही, जेणेकरून तकलीफ होणार नाही शेळीला. त्याच्यानंतर सेट करण्यामध्ये आणखीन एक गोष्ट, हे बघा, चारा तुम्हाला एक नंबर सांगितलं बरं का, तिकडला चारा इकडला चारा थोडं थोडं मॅच करायचा, नंतर दमादमानं तिला सवय होऊन जाते. त्याच्यानंतर मित्रांनो वातावरण, आता वातावरण म्हणजे काय हो, हे बाहेरचं वातावरण तर एक वेगळी गोष्ट झाली, पण तिला आपण ज्या वातावरणात ठेवतोय म्हणजे तिचं तिथलं वातावरण हसतं खेळतं होतं, तिला माणूस जीव लावत होता किंवा माणूस एकांतात ठेवीत होता, तर ते वातावरण प्राण्याला कधीबी मित्रांनो तुम्ही जीव लावला की ते आपल्याला भरभरून उत्पन्न देत असतं आणि उपकाराची परतफेड ते करत असतं, कायमस्वरूपी ते उपकार ठेवतं, उपकाराची जाणीव ते ठेवतं. तर ती एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, की त्याला पोट भरून चारा द्या, त्याला जीव लावा, त्याला थोडंसं हाताळा, जेणेकरून ते जे प्राणी आहे तो तुमच्या एका हातावर येईल आणि खुश राहील. शक्यतो त्याला खुश ठेवण्याचं काम तुमच्या घरी करा, कारण नुसतं खाद्य देऊन चारा टाकून प्राणी खुश खुश होत नसतो. तिला थोडंसं चोळा, तिच्या थोडंसं गोंजारा तिला, जेणेकरून काय असतं ती शेळी तुमच्या घरी एकदम अशी व्यवस्थित राहील, तिला मजा येईल तुमच्या घरी, अशी ती झोपन मस्तपैकी एकदम आराम करीन आणि तिची जी शरीराची आपण म्हणतो ना इम्युनिटी सिस्टम आहे, ते शक्यतो त्या जिवाळ्यानंच क्लिअर होऊन जाते. त्याच्यानंतर आणखी काय प्रॉब्लेम येतात का हो, तर येतात ते म्हणजे काय, औषध पाणी, औषध उपचार सगळ्यात मेन असतो नवीन शेळ्या सेट करण्यामागे. तर मित्रांनो औषध पाणी करायला कधीच डागायचं नाही. नवीन शेळ्याला जर थोडाफार बी तुम्हाला बिमारी वाटली तर औषध पाणी करायला डगायचं नाही. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, खूप जास्त औषध पाणी जर चालू असलं तर तिला तेवढा चारा मिनरल मिक्सचर भेटलं पाहिजे, नाही तर मग नुसतं शेळी आणल्या आणल्या जर बिमार पडली आणि नुसते औषध पाणीच चालू केलं तर शेळीला बरेचसे प्रॉब्लेम होतात. तर एक गोष्ट आणखी लक्षात ठेवायची म्हणजे काय, तुम्ही जर कोणताही प्रमाणाचा कोणताही विलाज करत असाल तर विलाज हा चांगल्या डॉक्टरकडून करून घ्यायचा, जेणेकरून तुमच्या शेळीला फास्ट फरक पडेल. कारण ज्या त्या भागामध्ये ज्या त्या प्रकारचे साथीचे आजार चालू असतात किंवा काय, तर तिथल्या डॉक्टरांना माहिती असतं की या शेळीला किंवा या प्राण्याला कोणत्या चाऱ्यानं फरक पडेल किंवा मग सॉरी कोणत्या इंजेक्शन वगैरेनं फरक पडेल, तर ते इंजेक्शन वगैरे तुम्ही तिला द्यायचे आहे. त्याच्यानंतर परराज्यातून आलेल्या शेळ्यांना वॅक्सिनेशन वगैरे नसते, तर शक्यतो आणायच्या अगोदरच तिकडून PPR वगैरेचे वॅक्सिनेशन झालेले आहे का नाही तेवढं बघून घ्यायचं. कारण शक्यतो बाहेरून राज्यातून आलेल्या शेळ्यांना PPR होत असतो. आणि दुसरी गोष्ट ते म्हणजे आपला देवीचा आजार गोटपॉक्स, हे दोन आजार खूप डेंजरसपणे होत असतात शेळ्यांना, तर त्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर वातावरण खूप जास्त चेंज झालेलं असेल तर तेवढी गोष्ट त्यांच्या गोठ्यामध्ये त्यांना व्यवस्थित वातावरण द्या, व्यवस्थित त्यांना सगळं काही एक व्हेंटिलेशन द्या, सगळं काही द्या, त्यावेळेसच ते जगू शकतात. नाहीतर मग ट्रेसमध्ये येऊन शेळ्या ह्या गाभडतात आणि बरेचसे प्रॉब्लेम होतात. त्याच्यानंतर मित्रांनो शक्यतो फिरस्तीच्या शेळ्या तुम्ही डायरेक्ट बंदिस्त करू नये, कारण फिरस्ती शेळी ही बंदिस्त डायरेक्ट होत नाही, तिला अर्ध बंदिस्तवर आणावं लागतं, मग बंदिस्त ती होत असते. या बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला या टॉपिकबद्दल काहीही अडचण असली तर मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देईल. बाकी चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की बाहेरून राज्यातून आलेली शेळी डायरेक्ट ही सेट होत नसते. तिला थोडं थोडा टाईम द्यावा लागतो, त्याला जीव लावावा लागतो. औषध पाण्याला डगायचं नाही, चांगल्या डॉक्टरांकडून इलाज करून घ्यायचा. जर दुखणं आलं तर दुसऱ्या गावातून, दुसऱ्या शहरातून शेळी आणली तर तिचं तिकडं काय चारा होता तो बघून घ्यायचा आणि इकडंही तिला तो चारा कमीत कमी सुरुवातीला 50% द्यायचा, मग 75 आणि मग 100% आपला चारा द्यायचा. बाकीचा 25-50% चारा तिकडला द्यायचा. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आणि शेळी दमादमानं सेट करायची. त्याच्यानंतर आणल्या आणल्या कधीच गुळ पाणी पाजायचं नाही, कारण ताप जर असली तर गुळ पाण्यानं ताप वाढती. थोडं थोडं दमादमानं गुळ पाणी चालू करा, जेणेकरून शेळीला प्रॉब्लेम होणार नाहीत. आणि एकदम पाणी पाजू नका आणि एकदम चाराही खाऊ घालू नका, जेणेकरून शेळ्या बुळकाडणार नाही, पोटदुखी होणार नाही, इटीचा आजार होणार नाही आणि गाभडणार नाही. बाकी bye bye, love you all. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा.